नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. आज आपण आपल्या भारतातील पंचवार्षिक योजना यावरती प्रश्न पाहणार आहोत. एकदम शॉर्टमध्ये पण जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. असा शॉर्ट पण इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला कुठेच मिळणार नाही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, पंचवार्षिक योजनांना अंतिम मंजुरी कोणाकडून दिली जाते? तर राष्ट्रीय विकास परिषद यांच्याकडून पंचवार्षिक योजनांना अंतिम मंजुरी दिली जाते. पुढचा प्रश्न, पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता? तर 1951 ते 1956 हा पहिला पंचवार्षिक योजनेचा कालावधी होता. भाक्रा नांगल प्रकल्प कोणत्या पंचवार्षिक योजनेत हाती घेण्यात आला? तर पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये भाक्रा नांगल प्रकल्प हाती घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, पहिली panchvarshiy Yojana कोणाच्या प्रतिमानावर आधारित होती? तर हेराल्ड डोमर यांच्या प्रतिमानावरती पहिली panchvarshiy Yojana आधारित होती. महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, परीक्षेमध्ये ज्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात पंचवार्षिक योजनेवरती ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतोय मित्रांनो, तर बिलकुल स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता? तर 1956 ते 1961 हा दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी होता. पुढचा प्रश्न, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर कशावरती होता? तर जड व मूलभूत उद्योग यावरती दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर होता. दुसरी व तिसरी panchvarshiy Yojana कोणाच्या प्रतिमानावर आधारित होती? तर महालनोबिस यांच्या प्रतिमानावरती दुसरी व तिसरी panchvarshiy Yojana आधारित होती. नेक्स्ट क्वेश्चन, तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता? तर 1961 ते 1966 हा तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी होता. चीनने भारतावर आक्रमण कधी केले होते? तर 1962ला केलेले आहे चीनने आपल्या भारतावरती आक्रमण. त्यावेळेस तिसरी panchvarshiy Yojana चालू होती. पुढचा प्रश्न आपला, पाकिस्तानने भारतावर आक्रमण कधी केले होते किंवा कुठल्या साली केले होते? तर 1965ला केलेले होते. हे सुद्धा तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये पाकिस्तानने आपल्या भारतावरती आक्रमण केलेले आहे. हे दोन्ही पॉईंट महत्त्वाचे आहेत मित्रांनो, तर लक्षात ठेवा. आत्तापर्यंत सर्वाधिक अपयशी ठरलेली योजना कोणती? तर तिसरी panchvarshiy Yojana आहे जी की आत्तापर्यंत अपयशी ठरलेली योजना आहे. चौथ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी किती होता? तर 1969 ते 1974 हा चौथ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी होता.
कोणत्या योजनेच्या काळात गरिबी हटावची घोषणा दिली गेली? तर चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये गरिबी हटाव ही घोषणा करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, चौथी पंचवार्षिक योजना कोणाच्या प्रतिमानावर आधारित होती? तर डॉक्टर धनंजयराव गाडगीळ यांच्या प्रतिमानावरती चौथी पंचवार्षिक योजना आधारित होती. आत्तापर्यंत कोणत्या योजनेत कृषी उत्पादनाचा सरासरी वृद्धी दर सर्वाधिक साध्य झाला आहे? तर चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये सर्वाधिक कृषी दर साध्य झालेला आहे. पुढचा प्रश्न, चौथ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात किती बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? तर 14 बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले होते चौथ्या पंचवार्षिक योजनेत. एकात्मिक बाल विकास योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेत सुरू करण्यात आली? तर पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये एकात्मिक बाल विकास योजना सुरू करण्यात आली होती. पाचवी व सहावी panchvarshiy Yojana कोणाच्या प्रतिमानावर आधारित होती? तर वकील व ब्रह्मानंद यांच्या प्रतिमानावरती पाचवी व सहावी panchvarshiy Yojana आधारित होती. कोणत्या योजनेला रोजगार निर्मितीजनक योजना असे म्हणतात? तर सातवी panchvarshiy Yojana. तर या योजनेला रोजगार निर्मितीजनक योजना म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, भारतात सूचक नियोजनाचा पूर्ण प्रारंभ कोणत्या योजनेपासून झाला? तर आठवी panchvarshiy Yojana. तर या योजनेपासून भारतात सूचक नियोजनाचा पूर्ण प्रारंभ झालेला आहे. कोणत्या योजनेपासून सार्वजनिक क्षेत्रावरील खर्चापेक्षा खाजगी क्षेत्रावरील खर्च जास्त होण्यास सुरुवात झाली? तर आठव्या पंचवार्षिक योजनेपासून सार्वजनिक क्षेत्रावरील खर्च जास्त होण्यास सुरुवात झाली. पुढचा प्रश्न, 11व्या योजनेदरम्यान सर्वाधिक खर्च कोणत्या क्षेत्रावर प्रस्तावित आहे? तर 11व्या योजनेदरम्यान सर्वाधिक खर्च हा सामाजिक सेवा यावरती आहे. 12व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता? तर 2012 ते 2017 हा कालावधी आहे 12व्या पंचवार्षिक योजनेचा. पुढचा प्रश्न, भारताच्या 12व्या पंचवार्षिक योजनेचे घोषवाक्य काय होते? तर जलद, अधिक सर्वसमावेशक आणि शाश्वत विकास हा 12व्या पंचवार्षिक योजनेचे घोषवाक्य आहे. मित्रांनो, आज आपण काही भारतातील panchvarshiy Yojana यावरती प्रश्न पाहिलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल, अजून चॅनेलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.